तर मित्रांनो आता खूप गर्दी आहे आणि चंदनवाडी आमच्या समोरच आहे. मी तुम्हाला म्हणालेलो धावाधाव करावी लागली तरी चालणार, पण तुम्हाला सगळे गणपती व्यवस्थित दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. तू काय करतोय वरती? <laughs> ओ बाप रे बाप, मागे इतके सुंदर सुंदर गणपती बाप्पा आज निघालेत, आम्ही मोजू शकत नाही इतके गणपती आहेत. मित्र लोक सगळे हरवलेत आणि मी एकटाच चाललोय. हॅलो, हा आज ही काढली. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र रवी, स्वागत करतो तुमचं आपलं र rravicha या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आयुष्यपत कितीही वर्षांनी ही लाईन बोलते मला असं वाटतंय. हा आज दहा ऑगस्ट आहे, हा महाआगमनाचा तर ब्लॉग असणारच आहे आणि गणपतीचे जे अकरा दिवस आहेत त्यामध्ये तुमच्यासाठी काही खास ब्लॉग मी घेऊन येणार आहे. आणि या महाआगमनाच्या ब्लॉगमध्ये तसंच तुम्हाला तुम्ही देखील तिथे आहात असा तुम्हाला एक्सपिरियन्स देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि आपण सगळे मिळून हे महाआगमन पाहतोय आणि आनंद घेतोय. तर काय बोलायचंय, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इथे आहे मेट्रोचा राजा, ट्रॉली घेऊन चाललेत. बापरे, आज भरपूर सारी गर्दी आहे. हो बापरे, आता पोहोचलोय मी परळ वर्कशॉपच्या इथे आणि इकडे बघतील ना सगळीकडे ट्रॉल्याच ट्रॉल्याच. इथे बँजो आहे आपला अष्टभुजा म्युझिकल ग्रुप आणि इथून आहे ना मला आवाज येतोय. हॅलो, कुठलं मंडळ तुमचं? गोड गणपती. मग आता आपल्याला काय बोलायचं, जोरात आवाज द्यायचा गणपती बाप्पा. हा जोरात आवाज झाला, ताकद कोणाच्या जास्त आहे?
भौतिक.
असं जोरात ओरडा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आम्ही आवाज देतो,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती अखिल चंदनवाडीचा गोड गणपतीचा
मोरया मोरया, विजय असो,
वीर मामा की
जय. Thank you. चला बघा इथे ना आता ना गर्दी वाढत चालली आहे. बँजो पण आहे. बँजो कुठून वाजणार आहे? अरे आपला भाऊ आहे, कुठून वाजणार आहे आणि कश कुठल्या गणपती सोबत?
मुंबईचा एकता राजा, माझा अष्टभुजा म्युझिकल
अच्छा, अष्टभुजा म्युझिकल ग्रुप आहे. चला तुम्हाला ऑल the best आजच्या दिवसासाठी. हा चला आता आपण जाऊया पुढे. इथून आवाज येतोय बराच जोरजोरात, म्हणजे गणपती बाप्पा मे बी ना बाहेर येतोय. तर बघूया पहिला गणपती बाप्पा आपल्या कॅमेऱ्यावर कुठला येतोय तो. या बघ, मुंबईचा गजमुख आणि ही ट्रॉली बघ किती सुंदर सजवली आहे. हो हो वाव, मस्त. वरती फुलं फुलं आहेत आणि ना मागे ब्लॅक ड्रॉप आहे. मुंबईचा गजमुखम असं नाव आहे आणि बघा मस्त एकदम सजवली आहे. हे दाखव. आता आपण काय करूया गणेश, आता आपण काय करूया, आपल्या जागेवर जाऊया लांब. चल.
चला, ट्रॉली निघाली आहे. वाव, ही ट्रॉली मला आवडली. बघा ना, शौर्यासारखं दिसतं ना. तर तुझं नाव काय बाळा?
विहान.
विहान. आणि राहतो कुठे तू? तिथे राहतो. कितवी स्टँडर्डला आहे? चौथी स्टँडर्डला आहे. ओके. मग आता कसं वाटतंय तुला आपल्या व्लॉगमध्ये येऊन?
खूप मस्त वाटते. दादाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी दादा भैया भेटलाय आणि स्वप्न वाटतं.
तो कधीपासून <laughs> माझ्या माझ्यासोबतच आहे. आम्ही बाहेर जात होतो तरी पण तो तिथपर्यंत तो माझ्यासोबतच आला. पण त्याला शेवटी सांगितलं तू जा, मी येतो तिकडे, आणि तो इकडेच आहे माझ्यासोबत. तर मला असं वाटलं की त्याला व्लॉगमध्ये घ्यावा. अभ्यास करतो ना, हे पण करायचं, गणपती पण लांबून बघायचे, गर्दीत नाही जायचं, आणि अभ्याससुद्धा करायचा है ना.
हो.
तू असा ऑलरेडी हुशार आहेस. मी कुठला शूट केला तुला? कुठला जगन्नाथ, कुठलं सा-
जगन्नाथ रूपाची होती ना.
कुठली मूर्ती? त्याला नाव नाही आहे ते आठवत. खैरानीचा राजा, तो व्हिडिओ बघितला त्याने आणि त्याला तो ती मूर्ती खूप आवडली है ना.
मी आता ती मूर्ती बनवणार पण आहे.
तू क- कुठे बनवणार?
क्लेनी बनवणार.
तू क्लेनी बनवणार. अच्छा, कुठे घरी बनवणार? Okay, very good. Ganpati Bappa Morya.
Morya.
तुम्हाला बोललो धावपळ हा होणार सुरुवात. समोर बघा किती उंच आणि सुंदर असा गणपती बाप्पा आहे. बापरे, पोहोचलो बाबा एकदाचा. ओ वाव, इतका सुंदर गणपती बाप्पा. चला, गणपती बाप्पा निघालेला आहे. जरा जवळ बघूया. गणपती बाप्पा मोरया. मंगळ, काय सुंदर मूर्ती आहे. वा. तर हा आहे मुंबईचा एकटा राजा, धारावी लेबर कॅम्प. अतिशय सुंदर गणपती. हा बघा, हा एक गणपती आहे आणि मागे बरोबर एक गणपती आहे. मोरया मोरया.
आलो आहे पुन्हा परळ वर्कशॉपच्या इकडे आलो आहे आणि आणखीन एक गणपती इथे मला दिसतोय, तो ट्रकवर, हां ट्रकवर आहे. आणि आता आपण इथून मस्तपैकी एक त्याचा सुंदर असा लॉंग शॉट बघूया ना, जवळ जाऊया तिकडे, इथे ओपन आहे. हां साव काय धावायचं नाही. हां
हाय.
हॅलो, चल बाय. चला हा गणपती बाप्पा बघूया कुठला आहे तो. हा आहे मित्रांनो अंधेरीचा आराध्य आहे. चला मित्रांनो, आता हा जो गणपती होता ना, हा होता अंधेरीचा आराध्य आणि हा जो गणपती ना आपल्या मित्राच्या तिकडचा गणपती आहे, अंधेरी वेस्ट वाटतं. आणि आता पुन्हा परळ वर्कशॉपच्या इथे आलोय. जसं जमते तसं तुम्हाला दाखवणार म्हणजे दाखवणार कसं काय, पण ट्वेंटी फाय पूर्ण करणार असा प्रयत्न आहे. अजून तरी काही इथून आगमनाचा पत्ता तर नाही आहे. बघूया आपण आतमध्ये जाऊया. आता काय गंमत झाली ते तुम्हाला सांगतो मी. इथून निघालो, पूर्ण क्राऊड पार केला आणि त्या साईडला गेलो आणि मला वाटलं गणपती बाप्पा तिकडे जाईल. गणपती बाप्पा वर्कशॉपच्या बाहेर आला आणि लेफ्टला, आणि तो इतका लांब येऊन उभा आहे ना, पण धावत आलो. तुम्हाला बोललोय सगळे म्हणजे जास्त मॅक्झिमम गणपती दाखवणार आहे तर ते दाखवणार आहे. मित्र लोक सगळे हरवलेत आणि मी एकटाच चाललोय. जास्तीत जास्त गणपती तुम्हाला दाखवण्याचाच प्रयत्न आहे. समोर आहे गणपती. हा चला मित्र, आणखीन एक कुठल्या तरी गणपती बाप्पा बाहेर येतोय आणि आपण घेतो आहे हा लॉंग शॉट. चला आता आपण काय करतोय, चालत चालत चाललोय. आपल्याला एक गणपती आपला जो समोर गेलाय ना तो आपल्याला काय मिळाला नाहीये, पण आता मी कशी बशी वाट काढत काढत आहे ना चाललोय त्या गणपतीजवळ. फायनली मित्रांनो पोहोचलोय मी इकडे आणि हा आहे तो गणपती. आपण काय करूया, जरा लांबून शॉट घेऊया. येस, एकटाच.
हा अजून एक गणपती येतोय समोरून, पण मी बराच लांब आहे. आता बघूया तो या साईडला जेव्हा येईल, रस्त्याच्या या साईडला, तेव्हा आपण याचा क्लोजअप व्ह्यू बघूया. चालत चालत जाऊया. हा वॉकिंग शॉट आहे जो तुम्ही आता बघताय तो. गणपती खूप लांब आहे माझ्यापासून, पण मी चालत चालत जिथपर्यंत मला जाता येईल तिथपर्यंत मी जातोय. म्हणजे तुम्हाला एक अप्पर वॉकिंग शॉट जरा पाहायला मिळेल. आता थोडा थोडा गणपती अजून माझ्यापासून बराच लांब आहे आणि जिथपर्यंत शक्य होणार आहे तिथपर्यंत आपण जाणार आहे आणि शक्य आपल्याला फक्त इथपर्यंतच आहे. हा वरती वरती कर, वरती कर. हॅलो, हा आज ही काढली. वाव. दशावतार बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून जवळच्या चित्र चित्रपटगृहात. सुंदर. सो मित्रांनो, फायनली चंदनवाडीचा गोड गणपती आपल्यासमोर आहे. दोन हजार पंचवीस या वर्षाच्या नवीन रूपात आहे. आहा, किती सुंदर आहे गणपती बाप्पा. सो मित्रांनो, आपल्यासमोर आहे अखिल चंदनवाडीचा गोड गणपती वर्ष दोन हजार पंचवीस. अच्छा,
दादा.
काय मग संदेश, कसा वाटतंय?
एकदम भारी वाटतंय आज. अक्षरशः म्हणजे गणपती इतकं छान छान निघतात आहे ना, खूप मजा येते.
वाव, मस्त मस्त. हा.
आणि चंदनवाडीची जी मूर्ती आहे, शब्दात वर्णन नाही करू शकत, अंगावर काटा आलाय आता.
हा, शब्दात वर्णन. आता आम्ही तीच क्लोजअप प्रॉपर प्रॉपर तुम्हाला दाखवण्यासाठी तिकडे चाललोय. गणपती बाप्पा पुढे गेलेला आहे आणि तुम्हाला व्यवस्थितरित्या सर्व गणपती व्यवस्थितरित्या close up, long angle, short angle, wide angle सगळे तुम्हाला व्यवस्थित दिसावे यासाठी आम्ही धावपळ करतोय नुसती. आणि इतके सुंदर सुंदर गणपती बाप्पा आज निघालेत, आम्ही मोजू शकत नाही इतके गणपती आहेत. तर तुम्ही मला मोजून दाखवा की हे किती गणपती आपण कव्हर केलेले आहेत. माझा टार्गेट आहे पंचवीस गणपतींचा, पण बघूया आतापर्यंत दहा एक तरी झाले असतील असं मला वाटतंय. पण जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये गणपती बाप्पाचं दर्शन, महाआगमन म्हणजे तुम्ही देखील माझ्यासोबत तिथे आहात आणि आपण सगळं एकत्र मिळून हे महाआगमन पाहतोय असा काहीतरी फील देण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो, तो आताही देखील असेल. तर बोलायचं गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आलं. हा, हे भगवान, पळा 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 पळा, पटापट पटापट पटापट.
भारी आहे तिकडे, भारी आहे.
हो शूट. हा, पुढे गेलो आणि गर्दीतच अडकलो. तू काय करतोय वरती? <laughs> ओ बाप रे बाप, बरं झालं ना धावलो. ओ हो, काय गणपती आहे, वाव. हो हो, थ्री सिक्स्टी.
मस्त मस्त. ओ मित्रांनो, हा गणपती बाप्पा डोळे भरून बघा, इतका सुंदर गणपती आहे ना, बाप रे बाप. ओ हो हो, बघूनच मन प्रसन्न झालं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओ हो, खूप आवडला आपल्याला गणपती. माहीतच नाही मी तिथे गेलो. ऍक्च्युली आम्ही चाललेलो चंदनवाडीसाठी आणि जसा इथे आलो ना तो बघतो गणपती बाप्पा बाहेर येतोय आणि गणपती बाप्पा बाहेर आला, थोडा आपल्याला क्लोजअप शॉट पाहिजे बरोबर. आणि जेव्हा इकडे येतोय ना तेव्हा हॅलो, मस्त मस्त ओळखलं,
कशा भाऊ तुम्ही ओळखला मला? गणपती. हाय गाईज, मोरया मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
चला कंटिन्यू कंटिन्यू.
आणि तुम्ही बघितलं थ्री सिक्स्टी गणपती फिरला आणि दोन ते तीन वेळा फिरवला. हा म्हणजे प्रत्येकाला हा शॉट मिळाला असेल. आणि गणपतीच्या मागे जे प्रभावळ होती ती इतकी सुंदर होती ना की गण तुम्हाला धावायचंच आहे आणि हा गणपती बाप्पाचा शूट करायचंच आहे. इतका सुंदर गणपती बाप्पा होता. आता आम्ही चाललोय परत चंदनवाडीच्या इकडे, पण जायलाच नाही मिळत आहे, पण ट्राय करणार आहे. आता हे हा म्हणजे आता हा जर गणपती धरून कितवा गणपती झाला मला माहिती नाहीये. मी घरी गेल्यावर मला समजेल की हा मी गणपती बाप्पा कितवा शूट केला की पंचवीस गणपती बाप्पा झाले की नाही. तर आता आपण जाऊया पुढे. या समोर जर तुम्ही बघता ते ना तर तिथे आहे आपल्याला चंदन चंदनवाडीचा गोड गणपती तिथे समोर आहे. तर आपल्याला जायचं तिकडे, पण गर्दी भरपूर आहे बापरे. आता इथे माईकचा यूज होतोय की नाही मला माहिती नाही, कारण की या क्राऊडमध्ये माईकचा पण आवाज येणार आहे की नाही मला माहिती नाही, पण बघूया. मी जोर जोरात ओरडतोय तरी पण. मी तुम्हाला म्हणालेलो धावाधाव करावी लागली तरी चालणार, पण तुम्हाला सगळे गणपती व्यवस्थित दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे या व्लॉगमध्ये.
व्लॉग शूट करता?
हा
एस ट्वेंटी फोर वापरता?
बाय.
शॉट घेतात बघा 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 काय शॉट आहे. किती खुश झाले, किती खुश झाले. तर आपल्याला रवी दादा भेटलेला आहे तिथे आणि ते ब्लॉग काढतो बघा.
तर मित्रांनो आता आपण कुठे आहोत, तर आपण आहोत आता महाआगमनामध्ये आणि ही आपल्याला फॅमिली भेटते. तुमचं नाव काय फॅमिलीचं?
सुनील.
आणि
कबाले परिवार.
अच्छा, कबाले परिवार. आणि ही फॅमिली भेटते, ही र रवीची पूर्ण फॅमिली आहे आणि आपल्या भटकंती एक प्रवासची फॅमिली आहे. तर आपल्याला काय बोलायचं आहे, गणपती बाप्पा मोरया, Mangalmurti Morya. Thank you thank you.
बापरे, फुल गर्दी आहे, आपल्याला काय जायला मिळत नाहीये. हॅलो, भेटेलच तुम्हाला. तर मित्रांनो आता खूप गर्दी आहे आणि चंदनवाडी आमच्या समोरच आहे, पण काय करू, तिथे जायलाच रस्ता नाहीये. चला, आम्हाला तिकडे तर जायला नाही मिळालं, पण आता आम्ही सिग्नल क्रॉस करून या साईडला जातोय. खूप गर्दी आहे तिकडे, रस्ता आम्हाला काय क्रॉस करायला मिळतच नाहीये, तर आम्ही आता सिग्नलच क्रॉस करावा लागणार आहे. बापरे, हा पोहोचला आपण सिग्नल जवळ आणि आपल्या जरा मोकळ्या रस्त्यातून गेलेलं बरं. हा आता इथे जरा कसं खाली खाली वाटतंय. अरे इथे पण लाईन मध्ये गणपती बाप्पा आहेत, बापरे. हा हा चला, फायनली आता इथे पूर्ण खाली आहे आणि आता आपण इथून व्यवस्थित शूट घेऊ शकतो. हात उपर, हात उपर. तर माझ्या मागे बघताय तुम्ही, तो आहे राजा मीरा भाईंदरचा आणि तो बघितला तुम्ही थ्री सिक्स्टी मधला गणपती, थ्री सिक्स्टी फिरला ना तिकडे आपण जेव्हा तिकडे होतो तेव्हा. आणि मला इतकी मूर्ती पर्सनली आवडली ना, काय विचारू नका. आणि ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली? थ्री सिक्स्टी फिरली मूर्ती आणि तेव्हा ही मूर्ती बघण्यासारखी होती. आणि आता वाट बघतोय ते कुठली, परळचा महाराजा. तर परळचा महाराजा ही पण एक युनिक मूर्ती आहे. आता मी त्यासाठीच वाट बघतोय. आता थोड्याच वेळात गणपती बाप्पा बाहेर येईल. आता तुम्हाला आमची एनर्जी थोडीशी लो दिसेल, कारण की इतके गणपती शूट केले आता मलाच आठवत नाही मी किती गणपती शूट केले. पण आपण पंचवीस जे बोललेलो, पंचवीस गणपती तरी आपण ह्या ब्लॉगमध्ये दाखवू. तर आपण त्याच्या जवळपास मला वाटतं पोहोचत आलो. हे पोहोचलं असेल, पंचवीस झाले असतील.
डाऊट आहे पण झाले पण
त्याला पण असतील ना, माहिती नाही, पण वेटिंग फॉर परळचा महाराजा दोन हजार पंचवीस. तुझं नाव सांग पहिले.
विनीत.
विनीत, तू कुठून आलाय?
कल्याण.
कल्याणला. इथे कशाला आला?
आगमन पाहिलं.
आगमन पाहिला. कल्याणवरून आगमन पाहिला तर इकडे आला. अंबरनाथ. अच्छा, अंबरनाथवरून आला, आगमन पाहिला. मग आता कुठे कुठले गणपती बघितले?
ते भारत माता कडे पण बघितलं आणि पण दोन राजा.
चंदनवाडी बघितलं ना? हा गणपती बघितला, थ्री सिक्स्टी फिरतो. आणि आपला चॅनल बघितलंय, कसं वाटतं?
हा बघितलं. चांगलं.
चांगलं वाटतं ना? तर मग
दादाशी भेटून आनंद लागला मला.
ए बाबा या, बाबा या, बाबा या. बघा, यांचे बाबा पण आहेत, अंबरनाथवरून आले आहेत. आणि अंबरनाथ आणि माझं गाव मुरबाड.
बाराशे म्हणजे मुरबाड, मुरबाडला करतो यात्रा मसाची.
मसाची यात्रा, मसाच्या यात्रेचा पण ब्लॉग आहेत आपले.
मसाची यात्रा.
हा.
हा, येतो दादा, भेटा तिकडे.
चला, मसाच्या यात्रे पण जातात ते. आता तू तुला पण बघ युट्यूब मध्ये.
आगमन भरपूर गणपती कव्हर केलेत आम्ही आणि अजून भरपूर सारे कव्हर करणे बाकी आहे. बघूया आता रवी अजून किती फिरवतोय आम्हाला ते.
जर तुम्हाला एनर्जी बघायची असेल तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच एनर्जी पास आउट झालेली दिसेल. आज त्यांनी आम्हाला कुठे कुठे फिरवलंय ना तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल आणि याचे सिनेमॅटिक शॉट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील आणि जी मेहनत आहे ना ती सुद्धा बघायला मिळेल. खरंच मित्रांनो खूप छान ब्लॉग झालेला आहे आणि खूप छान मूर्ती आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघताच येईल. आमच्या सोबत राहा म्हणजे तुम्ही सुद्धा एन्जॉय करा.
आणि आजचा ब्लॉग आहे ना, आम्ही आमचे हंड्रेड टू हंड्रेड पर्सेंट दिलेले आहे. आणि आजच्या ब्लॉग मध्ये एवढी धावपळ झाली ना, आणि ही सगळी धावपळ नाही तुमच्यासाठी आहे. अजून तर आम्हाला पंचवीस टक्के म्हणजे अजून राहिलंय, तर भरपूर अजून धावपळ बाकी आहे. हा ब्लॉग आता इथपर्यंत बघतात जे जे आम्हाला शॉर्ट्स मिळालेले ते तुम्हाला कसे वाटले? आपण वेटिंग काय करतोय? परळचा महाराजा त्याचं वाट बघतोय.
महाराजा
चला, आम्ही इथे परळच्या महाराजाची वाट बघतोय आणि समोरच अजून एक आम्हाला इकडे बघा, इथे गणपती बाप्पा येताना दिसतोय. तर आता आपण त्या साईडला जाऊ आणि तो गणपती बाप्पा पण बघूया.
हा संदेश, हॅलो. आता सात वाजून तीन मिनिटं झाली आहे. आयुष्यभर आज इतकं दमाला झालं ना, इथून धावतोय तिकडून धावतोय, इथून धावतोय तिथून धावतोय. आज मला वाटतं ना भरपूर सारे गणपती शूट झाले. मी तुम्हाला म्हणालेलो की पंचवीस गणपती, पंचवीस गणपती मला वाटतंय की आतापर्यंत आपण चॅलेंज पूर्ण केलंय. पंचवीस गणपती आगमन झाले असेल ना, पंचवीस गणपतीचं आगमन आपण चॅलेंज मला वाटतं पूर्ण केलंय. हा, आणि ह्या व्लॉग मध्ये ना तुम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला, मी इतका प्रयत्न केलाय तुम्हाला चांगले म्हणजे काय म्हणतात क्षण दाखवण्याचा, त्यासाठी खूप आज धावपळ झाली. पण धावपळीची काय नेहमीची सवय आम्हाला. पण तुम्हाला आतापर्यंत जे आम्ही शूट केलंय महाआगमनाचा दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, जेवढे पण गणपती बाप्पा आम्हाला कव्हर करता आले, काही गणपती बाप्पा आमच्या सुटले, कारण की जर गणपती बाप्पा परेल वर्कशॉपला असतील, मग परेल वर्कशॉप मधून निघाले असतील तर आम्ही असतो गणसंकुलला, किंवा गणसंकुलच्या इथून जर एखादे गणपती बाप्पा निघाले तर आम्ही असतो कुठे परळ वर्कशॉपला, किंवा मध्ये कुठेतरी शूट करत असतो. त्यामुळे सगळेच गणपती बाप्पा कव्हर करणं काही इतकं पॉसिबल होत नाही, त्यामुळे पण जास्तीत जास्त प्रयत्न केलाय तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये गणपती दाखवण्याचा. तर तो प्रयत्न तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. मी भेटेन तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय बाय, आपली काळजी घ्या.